रिसोड येथील उत्तमचंद बगडिया कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये वर्ग अकरावी व बारावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी स्वयं अध्यापनाचे कार्य केले. त्यामध्ये कुमारी मोहिनी बनकर, आचल बाणोरे, सूरज नरवाडे, विनायक गायकवाड, तेजस कांबळे व बारावीमधील महेश डाकोरे, ओम राऊत, रामप्रसाद ढोले, आदर्श इंगळे, कार्तिक खरात, साक्षी बुधवंत, श्रद्धा लांडगे, नंदिनी करे, गौतम खिलारे यांनी स्वयं अध्यापन केले. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून म- महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कनिष्ठ विभाग प्रमुख संदीप जुनघरे हे मंचावर उपस्थित होते. प्राचार्य यांनी आपल्या भाषणामध्ये एक आदर्श शिक्षक कसा असावा याबद्दल विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. प्राध्यापक संदीप जुनघरे यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. अमरदीप साबळे यांनी शिक्षकांचं विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये असलेले महत्त्व व सद्यस्थितीत असलेल्या शिक्षकांचे वर्णन त्यांनी थोडक्या शब्दात व्यक्त केले. या कार्यक्रमाचे वेगळेपण म्हणजे विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं संचालन शुभम धोंगडे यांनी केले, तर आभार महेश डाखोरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक विनोद राऊत, प्राध्यापक राम जुनघरे, पूजा पाठक, आदिनाथ पायघन, प्राध्यापक ज्ञानेश्वर खडसे, घुगे, कोले, पुरी चराठे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बहुमोलाचे सहकार्य केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.